घरात कुणाचा बड्डे असो किंवा एखादी छोटी मोठी पार्टी असू दे, लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणारी पावभाजी आज आपण बनवणार आहोत. ही पावभाजी आपण आज कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये झटपट अशी पावभाजी बनते आणि टेस्टला म्हणाल तर लाजवाबच. नमस्कार, मी सुषमा खूप खूप स्वागत करते आपल्या किचनमध्ये. आज आपण पावभाजी बनवणार आहोत, तर त्याचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. टिप्ससह संपूर्ण रेसिपी आहे आणि अगदी झटपट बनणारी आणि चटपटीत अशी रेसिपी आहे. सुरुवातीलाच एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक नाविन्यपूर्ण पदार्थ पाहता येतील. आपल्याला कुकरमध्ये पावभाजी करायची आहे, त्यामुळे आपण कुकरवरती ठेवलेला आहे गॅसवरती आणि 2 ते 3 चमचे तेल टाकलेलं आहे. आणि पावभाजी म्हटलं की बटर आलंच, तर 1-2 चमचे आपण त्यामध्ये बटर टाकून घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर जिरे टाकलेले आहेत. जिरे छान तडतडले की आपण त्यामध्ये 2 बारीक चिरलेले कांदे घालून घेतलेले आहेत. कांदा आपला परतून होतोय तोपर्यंत आपण टोमॅटोची पेस्ट करूया. इथं आपण 4 मोठे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यात भाजीला रंग छान यावा म्हणून आपण अर्ध बीट चिरून घेतलेलं आहे. आणि ठेलेवाल्यांची छान एक ट्रिक असते की त्यामध्येच आपण 1 चमचाभर लाल मिरची पावडर घालायची की जेणेकरून आपल्या भाजीलाही छान रंग येतो आणि पेस्टलाही छान रंग येतो. किती रंग छान आला आपल्या पेस्टला पाहू शकता तुम्ही. इकडे तोपर्यंत कांदाही छान परतलेला आहे, थोडासा लालसर असा कांदा झालेला आहे. त्यामध्ये आपली ही पेस्ट आपण छान परतून घेणार आहोत. पाहू शकताय आपल्या पेस्टला किती छान लाल भडक असा रंग आलाय. जसं परतत जाईल तसं त्याचा रंग अजून खुलून येत जाईल. आता आपण यामध्ये आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट घालणार आहोत. इथं मी 3 चमचे वापरणार आहे आलं लसूण पेस्ट. इथं आपण पाव किलोची भाजी करतोय, म्हणजे सगळ्या भाज्या पाव पाव किलो वापरलेल्या आहेत. आणि हे लवकर परतून होण्यासाठी आपण यामध्ये 1 चमचाभर मीठ घालणार आहोत की जेणेकरून लवकर भाज्या परतून होतील. टोमॅटोची प्युरी लवकर शिजण्यासाठी आपण कुकरला झाकण लावून घेणार आहोत आणि एक शिटी देऊन घेणार आहोत. आणि आता कुकरमधली वाफ काढून घेतलेली आहे. पाहू शकताय आपल्या ग्रेव्हीला किती छान रंग आलेला आहे आणि छान पेस्ट शिजलेलीसुद्धा आहे. आता छान आपली पेस्ट शिजलेली आहे, छान तेल सुटलेलं आहे. तर त्यामध्ये आपण आपले कोरडे मसाले घालूया. त्यामध्ये आपण अगोदरच 1 चमचाभर मिरची पावडर घातली आहे, तर आता मी 2 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे. 1 चमचाभर धना पावडर आणि 1 चमचाभर जिरा पावडर घातलेला आहे. आणि पावभाजी म्हटलं की पावभाजी मसाला आलाच. इथं मी विकतचा एव्हरेस्टचा पावभाजी मसाला 2 चमचे मोठे भरून घातलेला आहे. यातच आपण कसुरी मेथी 1 चमचाभर अशी हातावर चोळून घालणार आहोत. कसुरी मेथीची टेस्ट खूप छान येते पावभाजीमध्ये. आणि आता सगळे मसाले अगदी तेल सुटेपर्यंत छान परतून घेणार आहोत आपण.
आता आपलं जे पेस्टचं भांडं होतं त्यामध्येच थोडंसं पाणी टाकून मी यामध्ये ओतलेलं आहे की जेणेकरून पेस्ट छान परतली जाईल आणि मसालेही करपणार नाहीत. आता आपली पेस्ट छान परतून झालेली आहे, तेल सुटलेलं आहे, तर यामध्ये आपण आपल्या भाज्या घालूया. इथं मी फ्लॉवर घेतलेला आहे बारीक चिरून, हा एक वाटी भरून मोठी म्हणजे पाव किलो फ्लॉवर आहे. एक मोठं गाजर आपण बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याबरोबरच आपण 4 ते 5 बारीक चिरलेल्या सिमला मिरची घेतलेल्या आहेत आणि पाव किलोबरोबर मी ओला हिरवा वाटाणा घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन मटार वापरला तरी चालू शकतो. त्याबरोबरच आपण इथं मोठे 4 बटाटे साल काढून घेतलेले आहेत आणि ते चिरून घेतलेले आहेत आणि सगळ्या भाज्या आपण गरम पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता या सगळ्या भाज्या आपण मसाल्याबरोबर छान परतून घेणार आहोत आणि यामध्ये आपण एक चमचाभर मीठ घालणार आहोत. सुरुवातीला आपण मीठ घातलं होतं एक चमचाभर, आता एक चमचाभरच मीठ घालणार आहे. आणि यामध्ये मी 2 कप भरून पाणी घालणार आहे. हे मेजरिंग कपचा कप आहे, त्यानुसार आपण 2 कप भरून पाणी घालणार आहोत. शिवाय भाज्यांचंही पाणी सुटतं, त्यामुळे जास्त पाणी घालायचं नाही, नाहीतर तुमची भाजी पातळ होऊ शकते. छान रंग आपल्या भाजीला येणार आहे. पाहू शकताय भाजीचा रंग किती सुंदर आलेला आहे. आता आपण कुकरला झाकण लावून मी तर माझ्या कुकरला 7 ते 8 शिट्ट्या देणार आहे. तुमचा कुकर केवढा आहे त्या पद्धतीनं तुम्ही शिट्ट्या द्यायच्या आहेत. कुकर मोठा असल्यामुळे इथं 7 ते 8 शिट्ट्या द्याव्या लागणार आहेत. 8 शिट्ट्या देऊन झालेत कुकरला. कुकर थंड झाल्यानंतर मी कुकर उघडून घेतलेला आहे आणि आता आपण या स्मॅशरनं सगळ्या भाज्या स्मॅश करून घेणार आहोत. भाज्या अगदी छान स्मॅश करून घ्यायच्या आहेत, अगदी बारीक झाल्या पाहिजेत भाज्या. इथं पाहू शकताय मी कशा पद्धतीने एकदम बारीक अशी भाजी वाटून घेतलेली आहे. हे मी स्मॅशरने स्मॅश केलेलं आहे, मिक्सरला लावलेलं नाही, नाहीतर मग मिक्सरला लावलं तर भाजी चिकट होते आणि भाजीची टेस्टही चेंज होते. इथं पाहू शकताय भाजीला आपल्या किती सुंदर रंग आलेला आहे. आता आपण भाजीला वरून मी फोडणी देणार आहे. पावभाजी म्हटलं की बटर आलाच, तर आपण काय करणार आहोत, पॅनमध्ये थोडंसं 2 चमचे बटर घालणार आहोत आणि त्यामध्ये पावभाजी मसाला घालणार आहोत आणि वरून थोडीशी कसुरी मेथी घालणार आहोत. हातगाडीवाले कसे वरून बटर टाकतात, त्यामध्ये वरून पावभाजी मसाला टाकतात, त्यामुळे भाजीची टेस्ट अजून वाढते. परंतु त्यांनी केलेली भाजी तव्यावर बनवलेली असते, तर आपण ही कुकरमधली झटपट भाजी बनवलेली आहे. आता भाजी तयार झाली आहे तर वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया गार्निशिंगसाठी. आता आपली भाजी तयार झालेली आहे, तर आपण पाव भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण तवा ठेवलेला आहे. इथं मी नॉनस्टिकचा तवा घेतलेला आहे. सुरुवातीला आपण त्यामध्ये एक चमचाभर तेल घालणार आहोत. जसे आपण हातगाडीवर किंवा हॉटेलमध्ये जसे पाव भाजून मिळतात तसेच पाव भाजून घेणार आहोत आणि एक चमचाभर आपण त्यामध्ये बटर घालणार आहोत.
थोडं तेल घातल्यामुळं बटर जळत नाही. तर आता बटर मेल्ट झालेलं आहे, त्यामध्ये आपण थोडासा पावभाजी मसाला घालून घेणार आहोत आणि थोडंसं यामध्ये एक चमचाभर पावभाजी घालणार आहोत. ते पावभाजीवाले कसे करतात, तव्यावरती त्यांच्या पावभाजीच्याच तव्यावरती पाव भाजून देतात, त्यामुळे ऑलरेडी त्यांची भाजी त्या तव्यावरती लागलेली असते. तर आपण त्यासाठी वरून थोडीशी भाजी घातलेली आहे आणि थोडी कोथिंबीर घालून घेणार आहोत. हा मसाला थोडासा आपण परतून घेणार आहोत आणि वरून आपले जे पाव असतात ते छान आपण यामध्ये परतून घेणार आहोत. खरपूस असे पाव भाजून घेणार आहोत, जास्त कडकही नाही करायचे. पाहू शकताय आपल्या पावांना किती छान रंग आलेला आहे. अशी पावभाजी तर जर तुम्ही घरी केली तर रेस्टॉरंटमध्ये किंवा हातगाडीवर जाऊन खाण्याची गरजच लागणार नाही. मुलं कशाला म्हणतील बरं बाहेर जाऊया पावभाजी खायला. घरीच अशी चटपटीत पावभाजी नक्की ट्राय करून पहा. आता बघा, उन्हाळ्याच्या सुट्ट्याही मुलांना लागणार आहेत, घरी पाहुणेही येणार आहेत, तर अशी पावभाजी करायला काय हरकत आहे बरं. तर नक्की, आणि बाजारामध्ये भरपूर भाज्या आलेल्या आहेत, तर तुम्ही अशी भाजी नक्की ट्राय करा. ज्या पद्धतीनं हॉटेलमध्ये पावभाजी सर्व केली जाते त्या पद्धतीनेच आपण सर्व करूया आता पावभाजी. तर आपण पावभाजीची प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये सुरुवातीला कांदा घालायचा आहे, कोथिंबीर घातलेली आहे मी थोडीशी आणि लिंबाची फोड तर पाहिजेच. आ हा हा, आपल्या भाजीला किती सुंदर रंग आलाय पाहू शकताय, किती टेम्पटिंग अशी आपली भाजी दिसते. तुमची इच्छा झाली ना पावभाजी खायची, तर बाजारात जा, पटकन भाज्या घेऊन या आणि अशी झटपटीत तयार होणारी पावभाजी तयार करा. वरून एक छोटासा आपण बटरचा गोळा टाकलेला आहे, त्याबरोबरच आता आपण आपले जे भाजलेले पाव आहेत ते सर्व करणार आहोत. चला तर मग पावभाजी कधी बनवताय सांगा बरं. झटपट बनणारी चटपटीत अशी पावभाजी आपली तयार झालेली आहे. अगदी 20 मिनिटात बनलेली ही पावभाजी आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन अशाच एका झटपटीत अशा व्हिडिओसह. धन्यवाद.